चला, खूप दिवसानंतर बनवली मी ते डोसा आणि झणझणीत चटणी. आमच्या घरात जास्त कोणाला आवडत नाही, सिर्फ माझ्या मुलीला आवडते डोसा, म्हणून आम्ही का वर्षातून दोन तीन वेळेस खातो, जास्त खात नाही, कारण ही आमची आवडती डिश नाही. आपलं नाश्त्यामध्ये पोहा, उपमा, उसळ असंच काहीतरी चालू असते. डोसा वगैरे जर आम्ही कमीच खातो. तर मग आता खूप दिवसापासून मुलगी मागत आहे म्हणून मी काल मार्केटमध्ये गेली होती डीमार्टमध्ये आणि तिथूनच आय डीचं पाकिट आणलं. मी काही घरी भिजू घातलं नाही तांदूळ आणि डाळ. ते भिजू घातल्यावर त्याच्यामध्ये एक दिवस जातो आणि मग त्याला भिजू घालायचं. आता थंडीचा दिवस आहे, तो जास्त फुलत पण नाही, म्हणून म्हटलं चला रेडीमेडच आणू. आय डीचा हा इडली बनते आणि डोसा पण बनते, पण हा खूप छान पाव आहे पीठ. त्याचं पीठ एवढं चांगलं आहे, याच्यामध्ये काही जास्त मिक्स वगैरे नसतात, म्हणून हे सगळे लोक हेच नेतात, म्हणून मी पण आय डीचंच आणलं, चांगलं पण असते. त्याच्यानंतर काय मी ते पीठ काढलं पण नाही. मी म्हटलं पंधरा ते वीस डोसे होतात, म्हटलं काय याच्यातून त्याच्यात काढायचं आणि ते फेकाफेकी करायपेक्षा त्या पाकिटमध्येच ठेवलं आणि त्याच्यामध्येच मी मीठ टाकलं आणि पाणी टाकलं आपल्याला जेवढं लागतं तेवढं. पाकिटमधून मी पतिल्यामध्ये काढलंच नाही. सगळे हसत होते, तू पाकिटमधून काढ. म्हटलं काय आता वीस वीस डोसे होतात ते मला माहीत होतं, कारण मी हमेशा आणते तेव्हा वीस ते एकोणीस डोसा निघतात त्याच्यामधून. पण आता एकत्र आपल्याला सगळ्याला खायचंच आहे, का याच्यामधून पीठ उरणार पण नाही, त्याच्यासाठी कुठे पतीला हे करायचं आणि घासत बसायचं, आपल्याला दोनदा काम करत बसायचं. तर मी इथे डोसा केला आणि हा तवा ना आमच्या शेजारचे माणसं बाई नेत राहते आणि मग ते खूप जळल्यावरती ताराच्या घासणीनं घासून घेते काय की, तर त्याच्यामुळे माझा हा तवा पण खराब झाला. कधी बी डोश्याच्या तवाला जास्त घासायचं नाही, नाही घासलं तर खूप छान डोसे निघतात.